Manoj जरांगेचा मुक्काम असलेल्या घरावर ड्रोनच्या घिरट्या. Manoj Jarange पाटलांच्या घराची रेकी केली जाते. मनोज जरांगेवर दिवस रात्र पाळत ठेवली जाते. Manoj Jarange पाटलांच्या जीवाला धोका आहे का? अशा एक न अनेक प्रश्नांचं काहूर अनेकांच्या डोक्यात सुरू आहे. त्याला कारणही तसंच आहे. मराठा आरक्षणाचा प्रमुख चेहरा असलेल्या मनोज जरांगेंच्या घरावर मध्यरात्री ड्रोनने घिरट्या घातल्यात. अंतरवाली सराटी येथील आंदोलनस्थळ आणि जरांगे यांच्या राहत्या घराची ड्रोनने टेहाळणी झाल्याची चर्चा आहे. या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. सोमवारी मध्यरात्री गाव झोपेत होतं. अशा वेळी रात्री एक ड्रोन आकाशात घिरट्या घालत होता. त्याच्या आवाजाने लोक जागे झाले, तर एक ड्रोन Manoj Jarange यांच्या मुक्काम असलेल्या घराभोवती फिरत होता. त्यामुळे Manoj Jarange पाटील यांनी स्वतः गच्चीवर जाऊन पाहणी केली. यानंतर त्यांनी सहकाऱ्यांशी चर्चाही केली. या प्रकाराबद्दल अंतरवली सराटीचे सरपंच आणि ग्रामस्थांनी पोलिसांना तोंडी तक्रार दिली आहे. आता पोलीस घटनास्थळी येऊन पाहणी करण्याची शक्यता आहे. जरांगेंच्या घरावर ड्रोनने घिरट्या घालण्याची ही पहिलीच वेळ आहे का, असं नाही. 4 दिवसांपूर्वीच अंतरवली सराटीमध्ये अशाच प्रकारे ड्रोन घिरट्या घालताना दिसून आला होता. त्यानंतर पुन्हा मध्यरात्री असा प्रकार घडल्याने काळजी व्यक्त केली जात आहे. यापूर्वी जायकवाडी धरणाच्या परिसरातही असाच ड्रोन फिरत असल्याचं दिसून आलं होतं. अंतरवाली सराटी हे गाव त्याच टप्प्यात येतं. अंतरवाली सराटीपासून पैठण धरणही काही अंतरावर आहे. यामुळे जायकवाडी परिसरात फिरणारा ड्रोन आणि अंतरवाली सराटीतील ड्रोन एकच आहे का, याची पोलिसांकडून माहिती घेतली जाऊ शकते. Manoj Jarange पाटील यांनी मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांच्या व्याख्येत बसणारं आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी 8 जूनपासून अंतरवाली सराटी येथे पुन्हा आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र 4 दिवसांमध्येच राज्य सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंच्या भेटीसाठी आलं होतं. त्यावेळी सरकारी शिष्टमंडळांनी सगळ्या सोयऱ्यांच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मुदत वाढवून देण्याची मागणी केली होती. त्यानंतर Manoj Jarange पाटील यांनी राज्य सरकारला 13 जुलैपर्यंतची मुदत देत आमरण उपोषण स्थगित केलं होतं. ही मुदत संपायला आता अवघे 12 दिवस शिल्लक राहिले आहेत. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित झाल्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपोषणाला बसले होते. त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटला होता. राज्यभर त्याचे पडसाद पाहायला मिळाले. त्यामुळे राज्य सरकार येत्या काही दिवसांमध्ये मराठा आरक्षणाबाबत काही निर्णय घेणार का, याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तसेच ड्रोन कोणाचा, मध्यरात्री कशासाठी घिरट्या घालत होता, याची माहिती पोलीस विभागाने लवकरच जाहीर करणं गरजेचं आहे. कारण राज्यभरात जरांगे समर्थकांकडून काळजी व्यक्त केली जात आहे.